सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम आजची लेळा आहे देव साखर भातू आरोगण वाई देवी साखर भातू जेवी असे एक दिवस सर्वज्ञ स्वामी सारंग पंडितांच्या घरी आरोगणेसाठी विजे केले मग सर्वज्ञ स्वामींना सारंग पंडिताने मर्दना दिली मादने झाले व पूजा केली मग आरोगणेचे ताट केले सर्वज्ञ स्वामी आरोगणेसाठी आरोगणस्थानी आसनस्थ झाले कुमयसाने स्वामींसाठी ताट वाढले सारखं सारंग पंडिताला पण ठाव केला म्हणजे भोजनाचे ताट केले मोकानंदाने देवार चौकी म्हणजे देवघराच्या चौकात ताट घेऊन आले हातासोबत खाण्यासाठी साखर वाढली होती उमाईसाने पैती म्हणजे वरण मोकानंदाच्या हातात दिलेच नव्हते सर्वज्ञ स्वामी मात्र भातावरती साखर टाकून बिना वरणाचाच हात आरोगणा करू लागले इतक्यात उमाईसा वरण घेऊन आल्या तेव्हा स्वामींनी आपल्या कृपादृष्टीने उमायसाकडे पाहिले व स्वामी म्हणतात बाई देव साखर भात उजेवी तू कसे तेव्हा उमायसा म्हणती जी जी मी वरण वाढायचे विसरून गेले मग उमायसाने वरण वाढले तेव्हा स्वामींनी वरण भात साखर अशा आरोगण्याचा स्वीकार केला मग आरोगणा झाली गुळुळा झाला विडा झाला अशा प्रकारे आज स्वामींनी उमायसाच्या साखर भात आरोगणेचा स्वीकार करून उमाइसाला दर्शन देऊन मग पुढे बीजे केले दंडवत प्रणाम व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका या लेळेचा आदर्श आहे हा असावा तर उमायसा सारखा आणि आवड असावी तर तीर पण उमायसा सारखी कारण त्या आवडीचे रूपांतर पुढे श्रींच्या सन्निधानी अनुसरणात झाले कारण उमायसाला एवढे दू ख की सर्वज्ञ स्वामी माझ्या घरी येतात पण मला आभागी त्यांचे दर्शन होत नाही आरोगणेचे ताट वाढते पण मी सुंदर श्रीमूर्त कधी पाहिलीच नाही याबद्दलचे दुःख मनात होते म्हणून तिने आज ठरवले की आज आपण वरण वाढण्याच्या निमित्ताने स्वामींचे दर्शन घेऊ हाच एक सर्वज्ञांना पाहण्याचा वाहना करता येईल कारण आपण आपल्या पतिदेवाला तर म्हणू शकत नाही की मला स्वामींचे दर्शन घ्यायचे आहे कारण त्यांचा स्वभावी विषाणू म्हणजे पर पुरुषाकडे नसुद्दे सहज पाहिले तरी त्यांना आवडत नाही म्हणून हुमैसाने आपल्या स्त्री कुशलतेने वरण वाढल्याच्या निमित्ताने सर्वज्ञांना पाहिले व मनोमन खुश झाली म्हणूनच या लेळेतून हुमैसाचा हा आदर्श घेण्यासारखा आहे आजची काहीशी परिस्थिती बदललेली आहे आज आपल्या जवळ साधुसून ज्ञानी येतात पण आपल्याला चुकून का, का होईना त्यांचे दर्शन घडत नाही कारण आपण अवेरण केले आज घरातून सत्संगाला पण जवळ सत्संग असला किंवा कोथी चालू असली तरी आपण घरी राहतो आणि दुसरा प्रकार असा की उमायसा सारखा काही लोकांना काहीतरी प्रयोजन सांगून काहीतरी बहाणा करून मग जावे लागते अशी का ही काही ठिकाणची परिस्थिती आहे म्हणूनच उमायसाचा हा आदर्श आपण आपल्या जीवनात उतरवण्याचा प्रयत्न करूया पण जेव्हा जी काही विधी उपस्थित होईल त्या त्या, त्या विधीचे घोमटे पदरात पाडून त्या त्या क्षणाला म्हणजेच अवसर काळाला उपस्थित राहून जीवनाचे सोने करूया हाच या लेळेचा आदर्श दंडवत प्रणाम व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका